बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
निपाणी परिसरात आसपासच्या गावांमध्ये अनेक अनोळख्या व्यक्तींचा वावर वाढला आहे. निपाणी परिसरामध्ये APMC हद्दीत निपाणी इचलकरंजी रोडवरील फार्मसी कॉलेजसमोरील जागेत तसेच हलसिद्धनाथ मंदिर परिसरातील बाजूस अनेक झोपड्यांचा विस्तार वाढत चाललाय. त्यामुळे प्रशासनाने हे लोक कोठून येतात, ते नेमकं काय काम करतात याची ओळख तपासावी. तसेच होणारे प्रदूषण, घाणीचे साम्राज्य वाढत चाललंय. तसंच संध्याकाळच्या वेळेत मोकळ्या जागेत दारू पिण्यासाठी येणाऱ्या लोकांची संख्या वाढू लागल्याने या परिसरात दारूच्या रिकाम्या बाटल्या आणि फुटलेल्या काचा पाहायला मिळतात. या भागात नागरी वस्ती, शाळा, कॉलेज, शेती आणि औद्योगिक वसाहत असल्याने याचा नाहक त्रास येथील राहणाऱ्या महिला तसेच नागरिकांना होत आहे. प्रशासनाने याच्याकडे गांभीर्याने लक्ष देऊन अनधिकृत झोपडपट्टी हटवावी अशी मागणी नागरिकातून होत आहे. तसेच निपाणी परिसरामध्ये चोरीचं प्रमाण वाढत चालले, त्यामुळे पोलीस प्रशासनाने गस्ती पथकाची संख्या वाढवावी तसेच गस्त घालून लोकांना संरक्षण द्यावे अशी प्रमुख मागणीचे निवेदन परिसरातील नागरिक तसेच हिंदुत्ववादी संघटना यांच्या वतीनं Nipani Basaveshwar police station, APMC office, CPI Nipani नगरपालिका यांना देण्यात आले. यावेळी सचिन चौगले, नगरसेवक सुजाता रवी कदम, सामाजिक कार्यकर्ते महेश सूर्यवंशी, महादेव बरगाळे, मधुकर खानोरे, सुधीर प्रताप, सविता पाटील तसेच हिंदुत्व संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते.